नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
वैद्यकीय व्यवसायाबरोबर समाजऋण फेडण्याचा आमचा प्रयत्न आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे व वृषालीताई डोईफोडे यांनी केल्या आपल्या भावना व्यक्त. मेहकर शहरात अत्याधुनिक सर्व सुविधांयुक्त अतिजलद सेवा असलेला डॉक्टर डोईफोडे यांचा दवाखाना सुरू. आता रुग्णांना बाहेरगावी जाण्याची गरज पडणार नाही. सर्व सुविधा आमच्याच दवाखान्यात अगदी वेळेवर मिळणार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाल यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे व डॉक्टर वृषालीताई डोईफोडे यांनी दातांचा दवाखाना व सर्व सुविधांयुक्त पॅथॉलॉजी लॅब सुरू केली आहे. हा दवाखाना सुरू करत असताना यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. वैद्यकीय व्यवसायाबरोबरच समाजऋण फेडण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर आपल्या परिसरातील ज्या रुग्णांना संभाजीनगर, पुणे, मुंबई, अकोला, नागपूर या ठिकाणी उपचार घेण्यासाठी जावं लागत होतं, त्या ठिकाणी जात असताना दवाखान्याबरोबरच इतर जो खर्च वाढतो तो खर्च होऊ नये. आपल्या परिसरातील रुग्णांना आपल्या मेहकर शहरातच सुविधा मिळाव्यात, वेळेवर उपचार व्हावेत, अगदी अचूक आजारावर उपचार व्हावेत यासाठी विविध अत्याधुनिक मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तर 24 तास सेवा असून रुग्णांना आता बाहेरगावी जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे रुग्णांनी डॉक्टर डोईफोडे, डोणगाव रोड या ठिकाणी आपला उपचार करावा असं आवाहन डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे व डॉक्टर वृषालीताई डोईफोडे यांनी केलं आहे. या दोघांनीही माहिती देत असताना आम्ही वैद्यकीय व्यवसाय करत असताना आम्ही समाज ऋण फेडण्याचा प्रयत्नसुद्धा या माध्यमातून करत आहोत. आमच्या दवाखान्यात येणारा रुग्ण हा आमच्या दवाखान्यातून जाताना हसतमुखाने जावा हाच आमचा नेहमी प्रयत्न राहणार आहे. दवाखाना सुरू करत असताना खुरद परिवाराचे आमच्यावर भरपूर उपकार असून मेहकरवासी यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो व आम्हाला सेवेची संधी देण्याचा प्रयत्न करावा अशा भावनासुद्धा डोईफोडे परिवाराने विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजजवळ व्यक्त केल्या आहेत.
क्योंकि उसका क्या कहना है कि।
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आता आज मेहकर शहरामध्ये या ठिकाणी एक 5-6 दिवसापूर्वी एक दवाखाना सुरू झालेला आहे. डॉक्टर डोईफोडे हॉस्पिटल आहे, दाताचा दवाखाना आहे तो. आणि डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे म्हणजे डॉक्टर इथलचे ते. आपण या ठिकाणी व्यवस्थित त्यांनी काही मशीन वगैरे काहीतरी एक चांगली सुविधा म्हणजे अत्याधुनिक एक दवाखाना आहे. बाकीची सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर डोईफोडे.
तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
माझं मूळ गाव प्रॉपर रिसोडजवळ जयपूर गाव आहे माझं मूळ गाव.
बरं बरं. शिक्षण वगैरे कुठं घेतलं मग तुम्ही आता?
माझं MBBS government medical college Aurangabad आणि MD pathology JJ hospital Mumbai.
बरं बरं. तुम्ही दवाखाना टाका आपण असं तुमचे एक म्हणजे शिक्षण घेताना किंवा एक ध्येय तुमचं असं काय होतं नेमकं एकदा?
आपल्या इकडचे ॲक्च्युली माझं MD pathology झाल्यामुळं की आपल्या इकडचे जे काही पेशंट असतात त्या बऱ्याच ज्या अत्याधुनिक ज्या ॲडव्हान्स टेस्ट असतात त्यासाठी त्यांना पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद या ठिकाणी जावं लागते आणि ते रिपोर्ट त्यांचा जो असतो तो 1 ते 2 दिवसानंतर रिपोर्ट भेटतो त्यांना.
बरोबर बरोबर, खर्च बी वाढतो येण्या जाण्याचा तो बी समजा.
हां, तर आपण त्या दृष्टीने एक हे केलं की आपल्या सेंटरमध्ये ज्या ॲडव्हान्स टेस्ट असतील तर त्या टेस्ट आपण इथेच करून जो रिपोर्टिंग टाईम असेल तो आपण सेम डेला आपण तो रिपोर्ट डिस्पॅच करू शकतो, की जो त्या टेस्टसाठी त्यांना 2-3 दिवसाचा वेळ लागायचा आणि वाट बघावी लागायची.
बरोबर. वाट पाहावी लागत होती समजा.
तर त्यांच्या हां, आणि जे
हे एका दिवसात होते समजा. म्हणजे ग्रामीण भागातून एखादा पेशंट आला तर 2-3 दिवस चक्रा मारायचं काम नाही पडत.
हां,
म्हणजे जाण्या येण्याचा खर्च त्याचा, मजुरी बुडायचं काम नाही.
हो हो
एका दिवसात जवळपास सर्व होऊन जाते.
हो, ते होते. आणि ते जे ट्रीटमेंट सुरू करायला जो अवलंब व्हायचा की रिपोर्ट यायला 2 दिवस लागायचे, नंतर मग डॉक्टर त्यांच्यावरनं टेस्ट आपलं ट्रीटमेंट स्टार्ट करायचे. तर ते आता अद्ययावत असल्यामुळे आपण लगेच त्यांचा रिपोर्ट देऊन लगेच त्यांची डॉक्टर ट्रीटमेंट स्टार्ट करू शकतात.
ते काय सुविधा भेटते समजा इथं? कोणते आजारावर समजा हे होते, काय
आपल्याकडे आता इलेक्ट्रोलाइटची मशीन आहे, तर यामध्ये सर्व जे काही सोडियम असेल, पोटॅशियम, क्लोराईड, कॅल्शियम यामध्ये सर्व टेस्ट होतील. नंतर आपल्याकडे ही आहे CBCची मशीन, ज्यामध्ये कम्प्लीट ब्लड काउंट पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर आपल्याकडे ही मशीन आहे मँड्रे, ही फुल्ली ऑटोमॅटेड मशीन आहे. यामध्ये जे मॅन्युअल एरर असते, ह्युमन एरर जे सेमी ऑटोमॅटेड मशीनवरती होते, तर ते या मशीनमध्ये होत नाहीत. म्हणजे पूर्ण ते म्हणजे जे काही पुणे मुंबईला जे काही सॅम्पल आपण पाठवायचो, ज्या टेस्ट आपण इथं मेहकरला होत्या, तर त्या सर्व टेस्ट आपण या मशीनवरती करून सेम डेज जो काही रिपोर्ट असेल तो सेम डेज आपण पेशंटला देऊ शकतो.
बरोबर बरोबर.
सेम डेज म्हणल्यापेक्षा आपण 1-2 घंट्यामध्ये आपण जो रिपोर्ट आहे तो देऊ शकतो.
हो, अति जलद सेवा आहे समजा जवळपास.
हां, तर तो म्हणजे आपण थोडंसं फास्ट असल्यामुळे त्यांचं पण ट्रीटमेंट फास्ट स्टार्ट होतं आणि बाकीच्या सर्व काही त्यांना जास्त चकरा मारायचं काम नाही राहत.
हा झाला एक मशीनचा विषय, म्हणजे अत्याधुनिक आणि अतिशय जलद सेवा देण्याचा तुमचा प्रयत्न आहे.
हां
औरंगाबाद, पुणे वगैरे जाण्यापेक्षा भाडं तोडं जाणं येणं या खर्च तुमचा इथंच वाचतोय.
हां हो.
सरासरी एक आर्थिक खर्चाची सुरुवात कशी राहील आपली एक आजारापासून? समजा 200, 500, 1000, 2000 एक अंदाजिक समजा
टेस्टची जी काही प्राईज असेल, जी जे आपण, हां, नाही म्हणजे जे काय असा आता समजा पुणे मुंबईला जेवढी टेस्ट असेल ना, सेम टेस्टची प्राईज आपण इथे देतोय त्यांना.
थोडीफार एकदम डिटेल नका सांगू समजा, म्हणजे थोडीफार अंदाजानं. इथं देतो.
म्हणजे प्राईजमध्ये असं नाही की आपण मेहकरला देतोय तर त्यामुळे कॉस्टिंग वाढेल, तर कॉस्टिंगचा काही फरक राहत.
हां हां,
कॉस्टिंग जे पुणे मुंबईला जी टेस्ट जी प्राईज असेल ती सेम प्राईज आपण इथे देऊन पेशंटला फक्त रिपोर्ट जो आहे तो फास्ट देण्याचा प्रयत्न करतोय समजा.
बरोबर. म्हणजे त्यांचा जो इतर खर्च आहे समजा जाण्या येण्याचा वगैरे राहण्याचा, म्हणजे तो 50% खर्च वाढतोच ना.
हां हो हो हो
दवाखान्यापेक्षा राहण्याचा खर्च भरपूर असतो एखाद्या वेळेस, जाणं येणं, तो इथं फायदा होऊ शकतो तुमच्या इथं.
हो हो. हां, फायदा होतो आणि जे काही पैसे तर जिथं तेच लागणार आहे, फक्त तो येण्या जाण्याचा जो ट्रान्सपोर्टचा जो खर्च
हा पैसे येण्याचा वेळ बी वाचते.
जे काही अजून याच्यामध्ये ह्या मशीनच्या टेस्ट झाल्या. त्यानंतर आपल्याकडे हिस्टोपॅथॉलॉजी म्हणजे जे तुकड्याची तपासणी आपण म्हणतो त्याला, तर तुकड्याची तपासणीमध्ये कसं असते की त्यामध्ये काही कॅन्सरचे गाठी असते वगैरे, तर त्याच्यातनं थोडासा एक तुकडा घेऊन बायोप्सी म्हणतो आपण त्याला, किंवा मग ऑपरेशन केल्याच्या नंतर जी गाठ काढलेली असेल त्याची तपासणी असेल तर ती तपासणी पण आपण इथेच करतोय.
बरं.
म्हणजे सेम आपण त्याचं जे काही टाईम असेल त्या टाईममध्ये आपण त्यांना कॅन्सरचे आपण ते रिपोर्ट देऊ शकतो.
बरोबर.
त्यानंतर एक अजून जी काही पुणे मुंबईला करावं लागते FNAC म्हणून असते, सुईची तपासणी, की त्यामध्ये काय असते की शरीरावरच्या ज्या गाठीज वगैरे असतात त्या गाठीमध्ये आपण काय करतो, सुई टाकून तपासणी करतो. तर ती तपासणी पण आपण आपल्याच सेंटरला आपण चालू ठेवलेली आहे, म्हणजे होऊन जाईल इथेच.
चल
आणि बाकीच्या जे काही जेनेटिकच्या ॲडव्हान्स टेस्ट असतील तर त्याची पण आपल्याकडे सुविधा आहे. सॅम्पल आपण घेऊन ते सॅम्पल आपणच हे करणार, म्हणजे त्याची रिपोर्टिंग आपल्याकडेच होऊन जाईल.
ठीक.
ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय आता, गाव नाव वगैरे काही, शिक्षण?
माझं नाव डॉक्टर वृषाली डोईफोडे आहे.
बरं.
आम्ही रिसोड तालुक्यातले आहे.
बरं. शिक्षण वगैरे कुठं घेतलं मग तुम्ही आता?
माझं शिक्षण, माझं बॅचलर्स डिग्री म्हणजे BDS.
हो.
BDS माझं संभाजीनगरवरून झालेलं आहे आणि MDS म्हणजे आमची मास्टर्स हे लातूरवरून झालेलं आहे.
बरं. बरं. ते दाताचा दवाखाना सुरू केलेला आहे, मशीन वगैरे आपल्याला भरपूर दिसायला लागल्या. काय सांगता येईल याच्याबद्दल, सुविधा किंवा रुग्णांना कसा फायदा होईल, बाहेर गावी जाण्याचं काम नाही पडणार, काय आपल्या मेहकरमध्ये सुविधा मिळते?
हो. आपण इथे आपण आता इथे पूर्ण ॲडव्हान्स सेटअप केलेला आहे.
बरं.
2 चेअरचा असा सेटअप आहे हा. आपल्या इथे हे जे आहे डिजिटल एक्सरे आहे, ठीक आहे.
बरं.
हे जे आहे स्क्रीन तुम्हाला जी दिसती आहे ते इंट्राओरल कॅमेरा असं म्हणतो आपण त्याला.
बरं.
म्हणजे पेशंट जेव्हा येतो तर आपण काय डायग्नोसिस देतो किंवा काय करत आहे प्रोसिजर, ही पूर्ण माहिती आपल्याला पेशंटला तिथे दिसते, स्क्रीनवर दिसते, ठीक आहे.
तिथे दिसते समोर, स्क्रीनवर दिसतो आपल्याला.
आणि आपला हे डिजिटल एक्सरे आहे, हे ताबडतोब आपल्याला 1-2 मिनटातच पेशंटला आपल्याला दाखवता येतं.
हो.
पहिले
काय खर्चाची बाब कशी असेल समजा, सरासरी अंदाज बाहेर?
खर्च आता माझं MDS झालेलं आहे पेरिओडॉन्टॉलॉजीमध्ये, म्हणजे हिरड्यांची शस्त्रक्रिया जी आपल्या मेहकर शहरात आता सध्याला तरी उपलब्ध नव्हती.
बरं. बरं.
तर आपण ते करण्यासाठी रुग्ण बाहेर जात होते, अकोल्याला जायचे किंवा संभाजीनगरला जायचे, तर ती पण आपल्या इथे सुविधा आहे आता. त्या ज्या सर्जरी आहेत हिरड्यांच्या बाबतीत आणि इम्प्लांट म्हणून आहे, तर ते आपल्या इथेच होईल आता. रुग्णांना बाहेर जायची गरज नाही, म्हणजे अकोला किंवा संभाजीनगरला जायचे, तर त्यासाठी आणि बाहेर डॉक्टर बोलवावे लागायचे, तर ते आता आपल्या क्लिनिकमध्येच होऊन जाईल.
संभाजीनगर, पुणे वगैरे समजा गरज नाही लागणार. इथं मी एक बिल्डिंगमध्ये तुमचा पत्ता सांगता येईल का कुठे आहे?
हो. हे HDFC bank आहे, त्याच्या अपोजिट आहे, डोणगाव रोडला
डोणगाव रोड, डोणगाव रोडवर शेटे पेट्रोल पंपाच्या बाजूला.
बाजूला.
दुकानाची हो म्हणजे आपलं दवाखाना उघडण्याची वेळ, सुट्टी वगैरे काही असं काही नाही?
नाही, आमची 24 तास सेवा आहे आणि तसं 8 वाजता सकाळी उघडतो.
बरं. मग दोघांना मेहकर शहरामध्ये किंवा दवाखाना टाकावा वगैरे कोणाचं सहकार्य मिळालं? आई, वडील, काका, काकू किंवा असं काही एक सहकार्य कोणाचं मिळालं?
आम्हाला इथे टाकण्याच्या मागे जे काही आमची खुरद फॅमिली असेल इथली, तर यामध्ये सर्वांचं आमचं सहकार्य त्यांचे लाभलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही इथं थोडंसं चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आमचे खुरद फॅमिली, आमचे डॉक्टर सुभाष खुरद सर असतील, ते सर्व या मंडळीचे आम्हाला सहकार्य लाभलेले आहे.
हे होते डोईफोडे साहेब आपल्यासोबत आणि नंतर ताई होत्या. त्यांनी एक चांगला डॉक्टर डोईफोडे हॉस्पिटल क्लिनिक आणि लॅब म्हणून अतिशय अत्याधुनिक या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अतिशय कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये, म्हणजे शहरात जे बाहेरगावी आपण आजारासाठी जातो तिथलचा खर्च, जाण्यायेण्याचा खर्च, राहण्याचा खर्च तो या ठिकाणी होणार नाही. आणि 3 दिवसानंतर, 4 दिवसानंतर जे रिपोर्ट आपल्याला बाहेरगावी दवाखान्यात गेल्यानंतर मिळतात, डबल चकरा मारावं लागतात, त्या चकरा मारायचं काम पडणार नाही. तरी मेहकर तालुका, लोणार तालुका किंवा इतर परिसरातील ज्या रुग्णांना काही दाताचे वगैरे किंवा इतर ज्यांनी जी माहिती आपल्या दोघांना सांगितली ती माहितीनुसार ज्यांना काही आजार असेल त्यांनी या रुग्णालयाचा एक वेळेस तरी लाभ घ्यावा असं त्यांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
नमस्कार.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.